आजच्या या शोधनिबंध सत्राचे अध्यक्ष आमचे स्नेही प्रोफेसर डॉक्टर अमन बगाडे सर आणि उपस्थित सर्व तत्त्वज्ञानप्रेमी मित्रांनो, माझ्या शोधनिबंधाचं हे जे शीर्षक आहे ते मन्मथ स्वामी यांचे धर्मचिंतन असं आहे. या ठिकाणी आपल्या या अधिवेशनाची मुख्य जी थीम आहे ती संतांचे धर्मचिंतन आहे आणि याला अनुसरून या ठिकाणी मी या मराठवाड्यातले एक संत मन्मथ स्वामी यांचं धर्मचिंतन आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. मराठवाड्यामध्ये बीड नावाचा एक जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये मन्मथ स्वामी होऊन गेलेले आहेत. साधारणपणे 16वं शतक हे त्यांचं काळ आहे आणि या मन्मथ स्वामींच्या संदर्भात मला आवर्जून एक गोष्ट या ठिकाणी सर्वांना सांगायची आहे की मन्मथ स्वामींचं जे ठिकाण होतं त्या ठिकाणाला कपिलधार असं म्हटलं जातं. याचा संदर्भ आपले जे सांख्यसूत्रकार आहेत कपिल मुनी त्यांच्याशी आहे. असं सांगितलं जातं की कपिल मुनी हे त्या बीड जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी राहत होते तिथं त्यांनी तपस्या केली आणि खूप सारं अध्ययन केलेलं आहे आणि त्यांच्या त्या अध्ययनाच्यामुळे त्या परिसरामध्ये एक तत्वज्ञानाच्या स्वरूपाचं वातावरण त्या काळात झालं होतं आणि अशा या भूमीच्या भागात मन्मथ स्वामी राहिलेत आणि म्हणून त्या भूमीला कपिल मुनींची भूमी म्हणून ओळखलं जातं. त्या ठिकाणी एक डोंगर आहे, त्या डोंगरावरून एक नदीची धार पडते, त्या धारेला आज कपिल मुनी ची ती धार आहे असंही मानलं जातं, त्याला कपिल धार असं म्हटलं जातं. तर त्या भागातले हे मन्मथ स्वामी आहेत. मन्मथ स्वामींच्या बाबतीमध्ये एक आवर्जून गोष्ट मला सांगायची आहे की त्यांची खूप मोठी अशी ग्रंथसंपदा केलेली आहे. अनेक ओव्यांची रचना केलेली आहे, अनेक गाथा त्यांनी रचलेल्या आहेत. त्यांचे ग्रंथ जर सांगायचे झाले तर मला त्या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो की गुरुगीता हा त्यांचा पहिला ग्रंथ आहे. त्यानंतर ज्ञानबोध हा एक ग्रंथ आहे, स्वयंप्रकाश, अनुभव आनंद, शिवगीता आणि याशिवाय परमरहस्य नावाचा एक जो ग्रंथ आहे त्याच्यावर त्यांचं भाष्य फार प्रसिद्ध आहे. मला या ठिकाणी आवर्जून त्यांच्या स्वयंप्रकाश या ग्रंथाचा उल्लेख यासाठी करायचा आहे की आपण भारतीय तत्त्वज्ञानाचा अभ्यासक आहोत आणि भारतीय तत्त्वज्ञानाचा अभ्यास करत असताना आपण वेद, उपनिषद, सूत्र, सगळे सूत्रग्रंथ आणि वेदांत अशी ही सगळी जी मांडणी आपण करत असतो, या पद्धतीने आपण मुलांनाही शिकवत असतो. तर स्वयंप्रकाश हा एक असा ग्रंथ आहे की त्याच्यामध्ये मन्मथ स्वामींनी उपनिषदातल्या सगळ्या संकल्पनांचं एका एका अध्यायामध्ये सविस्तरपणे विश्लेषण केलेलं आहे.
म्हणजे पहिला अध्याय जर असेल तर ते आपण ज्याला अहम ब्रह्मास्मी म्हणतो, ते अहम म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय, असीम म्हणजे काय, तत्व म्हणजे काय, मग तत्व करत असताना त या शब्दाचं विश्लेषण, अशा पद्धतीने त्यांनी हे सगळं विश्लेषण केलेलं आहे. आणखीन काही अध्यायाच्या माध्यमातून जीव म्हणजे काय, जीवाचं स्वरूप कसं असलं पाहिजे, ब्रह्म म्हणजे काय, ब्रह्माचं स्वरूप काय आहे नेमकं, हे त्यांनी सविस्तरपणे सांगितलंय. आणि विशेष म्हणजे असं आहे की आपण ब्रह्म उपनिषदांचा अभ्यास जेव्हा करतो, ब्रह्माचं विश्लेषण करून सांगतो, ब्रह्म म्हणजे एक अशी निर्गुण निराकार तत्व आहे असं सांगतो. परंतु मन्मथ स्वामी हे असे एक संत आहेत की त्यांनी या सगळ्या जीवांना सांगितलंय, अगदी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, जीवांनो तुम्हाला सुद्धा ब्रह्म होता येतंय. विशिष्ट पद्धतीनं जर तुम्ही आचरण केलं तर तुम्ही सुद्धा ब्रह्मच आहात हे लक्षात घ्या. आणि मग या जीवाचं ब्रह्मत्वाची जी लक्षणं आहेत त्याची लक्षणांची ती वर्णन त्या स्वयंप्रकाश या ग्रंथात केलेलं आहे. म्हणून खूप महत्त्वाचा त्यांचा हा ग्रंथ आहे. आणि या मन्मथ स्वामींच्या बाबतीमध्ये अशा अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील. धर्मचिंतन हा आपला या शोधनिबंधाचा मुख्य विषय आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण जेव्हा विचार करतो तर पहिल्यांदा माझ्या मनात एक प्रश्न पडतो की हे धर्मचिंतन म्हणजे काय नेमकं? कारण आपण जनरली फिलॉसॉफीचे जे लोक आहोत ते रिलिजियनला धर्म म्हणून स्वीकारत नाहीत असं माझं मत आहे. तर आपण ड्युटीज म्हणून धर्म स्वीकारत असतो आणि त्या दृष्टिकोनातूनच आपल्यासमोर धर्म जेव्हा शब्द येतो तेव्हा आपण ते ड्युटीज म्हणून पाहतो. I am teacher, that why my duty is subject. Me student आहे तर माझी ड्युटी ही आहे, मी घरात गेल्यानंतर एक पिता आहे तर माझी ती ड्युटी आहे. आपल्याला हे सगळं माहीत आहे आणि आपण त्या दृष्टिकोनातून हा धर्म शब्द आपल्या आचरणामध्ये आणलेला असतो. परंतु जेव्हा आपण आज बाह्य परिस्थितीमध्ये, बाह्य वातावरणामध्ये पाहतो की धर्म म्हणजे काय, तर तिथे आपल्याला मात्र रिलिजन म्हणूनच आपल्याला या धर्माचं स्वरूप सगळं पाहायला मिळतं. आणि अनेक साहित्यिक लोकांनी, अनेक समाजशास्त्रीय अभ्यासकांनी रिलिजन शब्दाची खूप सारी व्याख्या केलेली आहे. धर्माचं तत्त्वज्ञान जेव्हा आपण वाचतो तेव्हा रिलिजन शब्दाची वेगवेगळ्या व्याख्या आणि त्या व्याख्यांच्या आधारावर आपल्याला असं लक्षात येतं की धर्मामध्ये श्रद्धा असते, धर्मामध्ये ईश्वर तत्व असतं, त्या ईश्वर तत्वाची उपासना आहे, पूजा पद्धती आहे आणि या अशा सगळ्या गोष्टींचा धर्मामध्ये अंतर्भाव असतो. आणि त्या दृष्टिकोनातून जे काही आपलं आचरण आहे त्याला अनुसरून ते सगळं आचरण म्हणजे धार्मिक आचरण आहे असं आपण मानत असतो. मग माझ्यासमोर प्रश्न पडतो की संत मन्मथ स्वामी जे आहेत यांच्या समोरचा धर्म कोणता आहे? म्हणजे हे रिलिजन आहे की ड्युटी आहे? तर मला त्यांच्या सगळ्या अभंगांचा अभ्यास केल्यानंतर दोन्हीही प्रकारचा धर्म त्यांच्या व्यवहार म्हणजे लिखाणामध्ये मला आढळून आला. म्हणजे अक्षरशः त्यांनी श्रीकृष्णाचा, अर्जुनाचा उल्लेख करून स्वधर्माची भाषा केलेली आहे काही ठिकाणी. आणि त्या पद्धतीनं ते म्हणतात की तुम्ही कोण आहात हे स्वतःला जाणा आणि त्या पद्धतीनं तुम्ही आचरण करा. म्हणजे तिथे मग मला आपला हा जो फिलॉसॉफीतला धर्म आहे ड्युटी म्हणून तो मला तिथं पाहायला मिळतो. आणि मग काही ठिकाणी ते सगुणाचीही उपासनाच्या बाबतीमध्ये बोलतात. तिथं ईश्वर आहे, मग तिथं पूजा केली पाहिजे, तिथं तुम्ही भस्म धारण केलं पाहिजे असं बोलतात. तेव्हा मला तो हा जो म्हणजे बाहेर आपण व्यवहारामध्ये धर्म पाहतो तो धर्म त्यांचा तिथं दिसतो. तर अशा दोन्ही पद्धतीनं त्यांनी धर्माच्या बाबतीत म्हणजे रिलिजनच्या पद्धतीनं आपण जर विचार केला तरी त्यांनी धर्माच्या बाबतीत चिंतन केलेलं आहे आणि ड्युटीजच्या संदर्भाने विचार केला तरी तिथंही त्यांनी धर्मासंदर्भात चिंतन केलेलं आहे असं मला आढळलं. आणि मग आपल्या इंडियन फिलॉसॉफीमध्ये मी धर्माच्या वेगवेगळ्या जेव्हा व्याख्या पाहतो तर त्याच्यामध्ये आपल्याकडे मीमांसकांनी दिलेली व्याख्या आहेच आणि वैशेषिकांनी दिलेली एक व्याख्या आहे ती फार मला भावते. वैशेषिकांनी जी धर्माची व्याख्या केलेली आहे त्याच्यामध्ये अगदी निःश्रेयस आणि अभ्युदय ज्याने सिद्ध होतो तो धर्म आहे असं वैशेषिक सूत्रामध्ये आलेलं आहे. आणि या व्याख्येच्या आधारावर मी जेव्हा मन्मथ स्वामींना पाहतो तर मला असं दिसून येतं की मन्मथ स्वामींच्या एकंदर अभंगामध्ये, ओव्यांमध्ये आणि त्यांच्या आचरणामध्ये सुद्धा त्यांनी निःश्रेयस आणि अभ्युदय या दोन्हीलाही महत्त्व तितकंच दिलेलं आहे. म्हणजे नुसतं अध्यात्माकडे चला असं म्हणून ते थांबले नाहीत, तर त्यांनी संसारामध्ये सुद्धा कशा पद्धतीनं सुखी राहता येईल, आनंदी राहता येईल यासंबंधीचे विचार मांडलेले आहेत. आणि यामुळे मला ते वैशेषिकांची जी धर्माची व्याख्या आहे ती मन्मथ स्वामींच्या त्या सगळ्या एकंदर साहित्याच्या संदर्भाने आणि आचरणाच्या संदर्भाने विचार केल्यावर ती फिट बसते असं मला वाटतं. मग आता नेमकं काय केलंय मन्मथ स्वामींनी हा या ठिकाणचा प्रश्न आहे. तर आध्यात्मिक आणि व्यवहारिक या दोन्ही दृष्टिकोनातून मन्मथ स्वामींचं चिंतन आहे आणि ते त्यांचं चिंतन म्हणजेच खऱ्या अर्थानं धर्मचिंतन आहे असं मला वाटतं. आता धर्मचिंतन म्हणत असताना आपल्याला वेगवेगळे धर्म पाहायला मिळतात, वेगवेगळे संप्रदाय पाहायला मिळतात. मग संतांच्या बाबतीमध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे किंवा ते स्वीकारलं पाहिजे की संतांनी संप्रदायाची निवड केलेली आहे. काही संतांनी वारकरी संप्रदायाची निवड करून त्याला विकसित केलेलं आहे, काहींनी नाथ संप्रदाय स्वीकारलेला आहे आणि काहींनी मग शैव संप्रदाय स्वीकारलेले आहे. तर अशा या सगळ्या या संतांच्या परंपरेमध्ये मन्मथ स्वामी यांनी शिवतत्वाचा पुरस्कार केल्यामुळे ते शैव संप्रदायाचा पुरस्कार करणारे आहेत असं दिसून येतं. आणि त्याच आधारावर म्हणजे हे 15वं 16वं शतक जर आपण महाराष्ट्राच्या इतिहासाच्या दृष्टिकोनातून लक्षात घेतलं तर विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की त्या काळामध्ये असं साहित्याची निर्मिती करणं थोडं कठीण होतं आणि जर केलं तर ते टिकवून ठेवणं तेही कठीण होतं. कारण तो काळ असा होता की नवीन सृजनशीलतेला कुठपर्यंत स्थान मिळेल याची शाश्वती नव्हती. आणि अशा या काळामध्ये इथे शैव परंपरेला अनुसरून मन्मथ स्वामी नावाच्या या संतांनी शिवतत्वाचा पुरस्कार केला, त्याच्यावर साहित्य निर्मिती केलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून विचार केला तर ते फार म्हणजे खूप मोठं काम होतं असं मला वाटतं. तर आपला विषय जो आहे तो धर्मचिंतन. तर धर्मचिंतनामध्ये त्यांनी प्रामुख्याने अध्यात्म आणि व्यवहार या दोन्ही गोष्टीला तितकंच महत्त्व दिलेलं आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार करत असताना त्यांनी शिवतत्वाचा पुरस्कार केला आहे. आता हे शिवतत्व नेमकं काय आहे, म्हणजे जसं उपनिषदांमध्ये आपण ब्रह्मतत्व पाहतो तसंच ते आहे का, तर हो, ते तसंच आहे असं म्हणायला हरकत नाही. फरक असा आहे की ब्रह्मतत्वाचा आपण अभ्यास करत असताना ब्रह्माने ज्या विश्वाची निर्मिती केलेली आहे ती मायेला सोबत घेऊन केलेली आहे असं समजतो आपण, परंतु मायेचा निरसन होतं, ज्ञानाच्या नंतर माया निरसन पावते असं आपण मानतोच. परंतु या ठिकाणी शिवतत्वाचा अभ्यास करत असताना मन्मथ स्वामींच्याही एकंदर जो भाव होता तो भाव असा की हे शिवतत्व जे आहे ते शक्तियुक्त आहे, म्हणजे शक्तीशिवाय शिवाचा अस्तित्व नाही. आणि शिव या जगाची निर्मिती करताना सुद्धा त्या शक्तीला सोबत ठेवूनच या जगाची रचना करतात. आणि हे वैशिष्ट्यपूर्ण बाब शैव परंपरेमध्ये मला दिसून आली. आणि त्याच भूमिकेला अनुसरून मग शिवाचं जे मन्मथ स्वामी विश्लेषण करतात त्याच्यामध्ये म्हणतात ते शिव कसा आहे, तर तो सगुण आहे, तो निर्गुण आहे, तो परिपूर्ण आहे, तो अविनाशी आहे. आणि हे सगळं जे शिवाचं जे रूप आहे या शिवाच्याच मुळे हे सगळं विश्व बनलेलं आहे असाही, म्हणजे आपण सत्ताशास्त्रीय दृष्टिकोनातून जेव्हा विचार करतो की सत्ता कशाची आहे तर ती शिवाची आहे. अंतिम सत्य काय आहे तर ते शिवतत्व आहे. मग या शिवानेच या जगाची निर्मिती केलेली आहे. तर हे जगाची निर्मिती करत असताना शिवाच्या संदर्भामध्ये मला एक असा अनुभव आला. मी काही आगमांचा अभ्यास मध्यंतरी केला तर आगमामध्ये जसं वेदांमध्ये शिवाचा उल्लेख नाही परंतु रुद्राचा उल्लेख आहे, मात्र आगमांमध्ये शिवाचा अनेक ठिकाणी उल्लेख आहे. त्या ठिकाणी शिवाला आणखी इतरही काही नावांनी जसे की पशुपती म्हटलेलं आहे, माहेश्वर म्हटलेलं आहे, अशा अनेक नाव त्या ठिकाणी शिवाला तिथं आहे. त्या आगम परंपरेचाच जे साहित्य आहे, आगम परंपरेला अनुसरून त्यापैकी एका साहित्यामध्ये मी वाचलं, लिंगमेव परब्रह्म तस्य नाम चराचरम. लिंगमेव परब्रह्म तस्य नाम चराचरम, म्हणजे लिंग हेच परब्रह्म आहे आणि मग हे परब्रह्म हे चर आणि अचरामध्ये आपल्याला दिसून येत असतं. म्हणजे हे ती विश्व आहे खऱ्या अर्थानं, आपण ज्याला विश्व म्हणतो, हे एक्सटर्नल वर्ल्ड म्हणतो आपण, इंटरनल वर्ल्ड म्हणतो, हे सगळं हे जे विश्व आहे हे सगळं चर आणि चर आहे, तेच ब्रह्म आहे, तेच काय आहे, ते लिंग आहे. मग हे लिंग जे तत्व आहे ते मन्मथ स्वामींच्या या सगळ्या फिलॉसॉफीमध्ये खूप महत्त्वाचं एक तत्व आहे. म्हणजे शिवालाच त्यांनी लिंग स्वरूपात म्हटलेलं आहे. म्हणजे जेव्हा विश्वाला आपण पाहतो ते लिंग स्वरूप पाहायला पाहिजे. काही ठिकाणी लिंग हे महालिंग आहे असं म्हटलेलं आहे. आणि महालिंग म्हटलं की मग तिथं त्यांचं विश्लेषण करताना आणखी ठिकाणी काही ओव्यांमध्ये ते सांगून जातात की कर्ता भोक्ता प्रकाशक आहे तो. पहा किती म्हणजे लिंग कसं आहे, तर ते कर्ताही आहे, तो भोगताही आहे, आणि मी हे सगळं केलेलं आहे, मी हे सगळं भोगलेलं आहे, असं जे सांगणारं काय आहे तेही प्रकाशक आहे. अशा पद्धतीनं एक नवीन ती मेथड वापरून त्यांनी ते लिंगाचं तत्व तिथं सांगितलेलं आहे. तर हे लिंग रूपात जेव्हा शिवाचं आपण वर्णन करतो तर ते मन्मथ स्वामींनी काय म्हटलंय, लिंग बोली वेद बोले, लिंग चाली सूर्य चाले, लिंग आज्ञे वायू हले, ऐसे पुराणी बोली, लिंग रचिल्या विश्व रचे, लिंग खचिल्या सर्व खचे, स्थिती नदवी तो साचे, तया आज्ञे सर्व नाचे. म्हणजे शिवतत्व हे लिंगरूपात जेव्हा ते पाहतात आणि त्या लिंगाच्या माध्यमातून हे सगळ्या विश्वाचं कर्ता धर्ता जे आहे ते लिंग आहे, म्हणजे शिव आहे, अशा पद्धतीने ते आध्यात्मिक दृष्टिकोनातून शिवतत्वाचं अशी मांडणी करतात. आता दुसरा भाग त्यांच्या फिलॉसॉफीतला जो व्यवहारिक भाग आहे. मग व्यवहारामध्ये नेमकं काय? व्यवहारामध्ये नेमकं म्हणजे संसार. संसार आणि हा संसार म्हटलं की मग तिथं धर्म आलं, अर्थ आलं, काम आलं, ह्या सगळ्या जे आपले व्हॅल्यूज आहेत हे सगळे त्या संसाराशी बांधलेले आहेत. म्हणजे एकटा जर माणूस असेल, जे निसंसारी आहे त्याच्यासाठी तर काय धर्म, त्याला धर्म नाही, काम नाही, अर्थ नाही, मोक्ष नाही, काही नाही. कारण शंकराचार्यांचा आपण निर्वाणाष्टकम पाहतो, मला आई नाही, पिता नाही, मला जन्म नाही, मृत्यू नाही, आपण हे शंकराचार्यांनी सांगितलं. कोणासाठी? परंतु जो शिवओम आहे त्याच्यासाठी. शंकराचार्य सांगतात की जो शिवओम आहे त्याच्यासाठी हे काहीही नाही, परंतु जो संसारात आहे त्याच्यासाठी मात्र काम आहे, धंदा आहे, मुलं आहेत, बायको आहे, व्यवसाय आहे, सगळं आहे. मग अशा या संसारिक लोकांनी नेमकं कसं वागलं पाहिजे? कारण संसार संबंधी चिंतन म्हणजे एका अर्थानं धर्मचिंतन आहे. आणि धर्मचिंतन का आहे? कारण वैशेषिकांनी धर्माची जी व्याख्या केली आहे त्याच्यामध्ये अभ्युदय जो शब्द आहे त्याला आपण जर इंटरडिसिप्लिन आपलं घेतलं, आपण पर्स्पेक्टिव्ह घेतला त्याचा, तर तो संसाराशी संबंधित आहे. संसारामध्ये सुखी होणं, संसारामध्ये आनंदित राहणं हाच खऱ्या अर्थानं काय आहे, अभ्युदय आहे. आणि ह्या अभ्युदय जर मिळवायचा असेल तर संसारासंदर्भात आपण चिंतन केलं पाहिजे हे मन्मथ स्वामींना वाटतं. आणि म्हणून संसारासंबंधीचं त्यांचं चिंतन म्हणजे एका अर्थानं हे धर्माचंच चिंतन आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे.
संसारामध्ये आज आपण काय पाहतो, काही प्रॉब्लेम्स लक्षात येतात आपल्याला. चिंतन करत असताना नुसतं संसार असा आहे तसा आहे म्हणून नाही चालणार. या संसारामध्ये काय प्रॉब्लेम्स काय चालू आहेत, का आल्यात ह्या प्रॉब्लेम्स, याचाही आपल्याला विचार करावा लागेल. आणि तिथे प्रामुख्याने जेव्हा आपण समाजशास्त्राची काही पुस्तके मी वाचली आणि तिथे विवाहाच्या काही व्याख्या मी वाचल्या. विवाह का करतो आपण, हा खूप मूलभूत असा प्रश्न. अगदी आपण आपल्या प्रामाणिकपणे मनाला जर विचारला ना, तर त्याचं उत्तर तुम्हाला जे भेटेल ना ते हसू येईल आपल्या आपल्याला. आपण विवाह का करतो? तर ह्या सगळ्या म्हणजे त्याच्या ही सगळी गोष्टी म्हणजे अभ्यास करत असताना तुम्हाला सिगमंड फ्रायडे तितकाच डोक्यात ठेवावा लागेल, तर तुम्हाला ते हसू येईल ते उत्तर आल्यानंतर. आपण मॅक्झिमम लोक म्हणजे एक वयामध्ये आल्यामुळं आणि ते आपल्या काम प्रवृत्तीला पूर्ण करण्यासाठी म्हणून विवाह करतो, हे सत्य आहे. आणि जर आपल्या इंडियन ट्रेडिशनलमध्ये व्हॅल्यूजमध्ये आपण जर धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे जे आणि हे सगळे व्हॅल्यूज पाहिले, कामाला महत्त्व दिलंच ना. मग विदाऊट तुमचं संसार ह्या लाईफशिवाय तुम्हाला मोक्षही नाही. तर हे सत्य आहे, हे आपण स्वीकारलं पाहिजे. परंतु तिथं त्याचा अर्थ असा होत नाही, बस दोन, त्याचा अर्थ असा होत नाही की आपण त्याच्यामध्ये सगळं रत राहिलो पाहिजे. जर या संदर्भात सुद्धा मन्मथ स्वामींनी खूप सुंदर अशा काही गोष्टी सांगितल्या की काम प्रवृत्तीला आपण बळी पडू नये, आपण त्याच्यातून बाहेर पडण्यात म्हणजे ते जरी नेसेसरी असलं तरी आपण त्याला बळी पडता कामा नये, त्याच्यामध्येच आपण रत होता कामा नये, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या पद्धतीने ते सांसारिक लोकांना एक उपदेश देतात, ज्यासी वैराग्य नसे स्थिरता, हृदयी हळहळ चिंता. म्हणजे आपण थोडंसं वैराग्याचंही पालन केलं पाहिजे असा उपदेश ते या ठिकाणी देतात. का देतात? कारण त्यांनी पाहिलेलं आहे, कामी नडिले जनाला अंतर पडे परमार्थाला, कामे केले देशोधडी फिरवी संसार गोधडी, कामे नडिले थोरासी इतरांची गती कैसे, असं ते म्हणतात. आणि म्हणून त्यांनी वैराग्याचा इथं उपदेश सांसारिक लोकांना केलेला आहे. त्यांचं नीतिशास्त्र खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याकडे सत्य, अहिंसा, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह हे आपण सगळी व्हॅल्यूज सांगत असतो. परंतु मन्मथ स्वामींच्या अनेक ओव्यांमधून मला त्यांनी ज्ञान प्राप्त केलं पाहिजे, परंतु त्या ज्ञानाचा गर्व धरता कामा नये, आपण लोभ धरता कामा नये, आपण परस्त्री आणि परधन याविषयी मोह धरता कामा नये. आपण वारंवार आपल्या इच्छा ज्या आहेत त्या सातत्याने पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करतो, परंतु इच्छांनाही मर्यादित ठेवलं पाहिजे.
सर, लोकेशन टाकतो.
आपण कोणाची कधीही निंदा करू नये, कोणालाही काही टोमणे मारून बोलू नये, कुठल्याही गोष्टीचा अभिमान बाळगू नये.
हां.
का बाळगू नये? कारण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना आपल्या दोषाची साधन आहेत, ही सगळी दोष निर्माण करणारी साधन आहेत असं ते म्हणतात.
4 वाजता. हां.
आणि एका ठिकाणी ते म्हणतात, आता हे सगळं झालं की कन्क्लूज करतो आता, म्हणून त्यांनी एक उपदेश दिला आपण ह्युमन बिईंगमध्ये कसं नेमकं राहिलं पाहिजे, तर ते असं म्हणतात, जाणोनी
त्याचं अर्धा तासात. आता निबंध वाचन चालू आहे. एक वाजता.
जाणोनी न नेणे करी माझे मन, आपुली प्रेमखून दाखवून या, मग मी संसारी असेन वृत्तस्थ, जैसे हो जळात पदमतीर्थ. मी या संसारात आहे, परंतु कशा कशा प्रकारे मी त्या पाण्यातल्या कमळाच्या पानासारखं राहिलं पाहिजे. म्हणजे मी अगदी सगळ्या गोष्टींपासून दूर नसून सुद्धा दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ते म्हणतात, जेविका उन्मती योगीराज देखोनी न देखे प्रपंच हा सृष्टी, स्वप्नीच्या दृष्टी चेविलिया, बोलूनी अबोल असावा लौकिक, निर्वाणी निशंक देहभान. म्हणजे संसारामध्ये राहून ऐकावं आणि ऐकून न राहिल्यासारखं राहावं, असं पद्धतीने जर राहिलो तर आपल्याला निर्वाण निशंकपणे भेटतो. हेच खऱ्या अर्थानं अभ्युदयाचं निश्रेयस आहे असं या ठिकाणी आपल्या लक्षात येतं. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.